बुरुडगाव रोड या ठिकाणी चंगेडिया यांच्या घरावर दरोडा टाकण्याचा प्रयत्न करणाऱ्या टोळीच्या स्थानिक गुन्हा शाखेनं आवळल्या मुसक्या. 5 आरोपी जेरबंद करण्यामध्ये यश आलं असून योगेश श्रीकांत चंगेडिया वय वर्ष 45 राहणार साईनगर बुरुडगाव रोड अहिल्यानगर यांच्या राहत्या घराच्या खिडकीचं शटर कटरच्या साह्यानं तोडण्याचा प्रयत्न करून जबरी चोरी करण्याचा प्रयत्न करण्यात आला. याबाबत कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक 265/2025 BNS कलम 309(5) प्रमाणे जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. कोतवाली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नमूद जबरी चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींचा CCTV footage आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत असताना सदरचा गुन्हा सागर सिंग बलबीर सिंग जुन्नी राहणार अहिल्यानगर यानं त्याच्या साथीदारांसह केल्याचं निष्पन्न झालंय. पथकानं निष्पन्न आरोपीचा शोध घेऊन सागर सिंग बलबीर सिंग जुन्नी वय वर्ष 25 राहणार संजय नगर काटवन खंडोबा रोड अहिल्यानगर याला ताब्यात घेतलं असून त्याच्या साथीदाराबाबत विचारपूस केली असता गुन्ह्यातील साथीदारांची नावं त्यानं सांगितली. तपास पथकाच्या इतर आरोपितांचा अहिल्यानगर शहरामध्ये शोध घेऊन गोपाल राजू नायडू वयवर्ष 34 राहणार संजय नगर काटवन खंडोबा रोड अहिल्यानगर, सोनू शरद शिंदे वयवर्ष 29 राहणार भोसले आखाडा अहिल्यानगर, सोनू सिंग रणजित सिंग जुन्नी वयवर्ष 1, सतनाम सिंग जीत सिंग जुन्नी वयवर्ष 23 असे हे संजय नगर या ठिकाणी राहणारे असून काटवन खंडोबा रोड अहिल्यानगर यांना ताब्यात घेण्यात आलं असून ताब्यातील आरोपितांना विश्वासात घेऊन गुन्ह्याच्या अनुषंगानं विचारपूस केली. त्यामध्ये त्यांनी गुन्ह्याची माहिती सांगितली आणि ताब्यातील आरोपीकडे त्यांनी गुन्ह्यात वापरलेले इको गाडीबाबत विचारपूस केली असता गुन्ह्यातील इको गाडी ही जाधव पेट्रोल पंप इथून चोरी केली असल्याची माहिती त्यांनी सांगितली.
अहिल्यानगर शहरामध्ये बुरुडगाव रोडला श्री चंगेडिया यांच्या घरी 23 तारखेला अज्ञात 4 ते 5 जणांनी येऊन त्यांचं शटर उचकवून आणि दरोड्याचा प्रयत्न केलेला होता. सदर गुन्ह्याच्या घटनास्थळाला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी घटनास्थळी भेट दिलेली होती आणि स्थानिक गुन्हे शाखेला तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Dhakrao आणि स्टाफने विविध शहरातली विविध फुटेज, CCTV footage तपासून रेकॉर्डवरील गुन्हेगार सागर सिंग बलवीर सिंग जुन्नी, सोनू शिंदे आणि इतर त्यांचे अजून 3 साथीदार अशा 5 जणांना शहरातून ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील तपास कामे कोतवाली पोलीस स्टेशनकडे वर्ग केलेला आहे.